मित्रांनो, आत्ता मी बाजारतळावर असून एका जिद्दी होतकरू तरुणाची मी या ठिकाणी गोष्ट तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, हा छोटा हत्ती या तुकाराम पवार नावाच्या या जिद्दी तरुणाने घेतलेला असून स्वतःचा व्यवसाय कसा करावा हे त्यांनी या दिवसात ही सिद्ध केलेले आहे. आज हे या ठिकाणी बाजारतळावर द्राक्षे घेऊन आलेले आपण पाहत आहोत. मित्रांनो, या छोट्या हत्तीमध्ये द्राक्षे आहे. ते गावोगावी जाऊन द्राक्षाचा व्यवसाय करतात व आपली कमाई करतात. हा व्यवसाय त्यांनी जिद्दीने उभा केलेला आहे आणि तरुणांपुढे एक व्यवसाय कसा करावा हा आदर्श या ठिकाणी निर्माण केलेले आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी हे द्राक्षे आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचे ते शेतातून द्राक्षे घेतात, आपल्या छोट्या हत्तीमध्ये भरतात आणि गावोगावी जाऊन ते फिरून हा व्यवसाय विक्री करतात आणि या द्राक्षेतून ते भरघोस पद्धतीने उत्पादनही उत्पन्न मिळवतात. मित्रांनो, त्यांच्या ही जिद्दीची कहाणी आहे. आपण त्यांना विचारू की ते गावोगावी जाऊन कशा पद्धतीने विक्री करतात. तुम्ही सांगा.
गावोगावी जाऊन 100ला 2 किलो अशा पद्धतीने देतो. 1 किलो घेतली तरी 50 रुपये, 2 किलो घेतली तरी 100 रुपयाला 2 किलो.
मित्रांनो, जिद्दीने हे व्यवसाय पुढे नेत आहेत. तरुणांनी व्यवसायाकडे वळावे असे म्हणतात आणि स्वतःच्या पायावर उभे राहावे. ग्रामीण भागातील ह्या तुकाराम पवार यांची ही कहाणी आहे. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा मित्रांनो.